Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
नवी मुंबईतील तळोजा पाटीलवाडी येथे राहणाऱ्या अलिया शेख हिने घरात कोणी नसल्याचं सांगून मित्र समीर शेख याला भेटायला घरी बोलवलं. त्याचवेळी आलिया हिचा भाऊ घरी आला. दार उघडण्यास सांगितलं असता वेळीच दार न उघडल्याने त्याने दरवाजा तोडला. आपल्या बहिणीला एका मुलासोबत पाहिल्यावर राग अनावर झाल्याने मुलीच्या वडिलांच्या साथीने मुलीच्या भावाने 18 वर्षीय समीर यास फावडा आणि कोयत्यानं शरीरावर वार करून जबर मारहाण केली. समीर याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच आरोपी ताहिर युसुफ शेख वय वर्षे 24 याला अटक केली असून दुसरा फरार आरोपी युसुफ शेख याचा शोध सुरू आहे. दोन्ही आरोपींवर हत्येचा गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास तळोजा पोलीस करत आहेत.
रोल. सर, काय सांगाल, खुनाचा गुन्हा घडलेला आहे, काय नक्की हकीकत आहे, काय कोणता आरोपी आहे आता?
तळोजा पोलीस ठाणेस दिनांक 2/6/2024 रोजी साधारण 3:30-4 वाजताच्या दरम्यान पाटीलवाडी मारवाडी बिल्डिंग समोर तळोजा या ठिकाणी एक मारामारीचा कॉल पडला होता. त्याच्यानुसार आमचे पोलीस तिथे गेले असता एका युवकास दोन जणांनी फावडे आणि कोयत्याने मारहाण करून, वार करून जखमी अवस्थेत तिथे टाकले होते. पोलिसांच्या व तिथल्या आजूबाजूच्या लोकांच्या सहाय्याने त्याला हॉस्पिटलला पाठवलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. तर प्रकार असा आहे की सदर गुन्ह्यामध्ये येथील फिर्यादी या त्याच परिसरात राहतात व त्यांचा पुतण्या, त्याचं नाव, मैताचं नाव आहे समीर शेख, हा त्याची मैत्रीण आहे एक, त्या मैत्रिणीला भेटायला तिच्या घरी गेला होता. घरी गेल्यानंतर दोघंजण मित्र आणि तो मयत जो आहे तो एका रूममध्ये आतमध्ये असताना अचानक त्या मुलीचा भाऊ आणि वडील त्या ठिकाणी आले, तर तो दरवाजा आतून बंद होता, म्हणून त्यांनी आवाज दिला तर त्यांना दरवाजा उघडला नाही. म्हणून ह्यानं काय केलं, दरवाजा तोडला आणि आतमध्ये गेला तर तो जो मयत मुलगा आहे त्या मैत्रिणीचा फ्रेंड, त्या मुलगा आतमध्ये सापडलो. त्यांनी काय केलं, तिथे रागाच्या ह्याच्यात फावडा आणि कोयत्याने त्याच्या डोक्यात, अंगावर, पाठीवर सगळीकडे वार केले आणि त्याच्यामध्ये त्या युवकाचा मृत्यू झालेला आहे. मग त्या मैताची जी चुलती आहे तिच्या दिलेल्या खबरीवरून आम्ही तळोजा पोलीस ठाणे गोर क्रमांक 215/24 कलम 302, 34 अन्वये गुन्हा नोंद केलेला आहे. त्या गुन्ह्यातील दोन आरोपी आहेत, त्यापैकी ताहिर युसुफ शेख वय वर्ष 24 ह्या आरोपीला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. तर त्याचे अजून एक दुसरा आरोपी, त्या म्हणजे आरोपीचा वडील, तो सध्या फरार आहे. त्याचा शोध चालू असून आमचे दोन पोलीस पथक नेमलेले त्याचा शोध घेत आहेत. आरोपीस अटक करून रिमांड कामी न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयाने त्याला 4 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.
या मुलाची पार्श्वभूमी काय गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे काय, तपासात तसं काय निष्पन्न झालंय का?
त्या अनुषंगानं पूर्व इतिहास वगैरे पडताळायचं काम चालू आहे. आज उद्या आम्ही त्या संदर्भात अधिक तपास करत आहोत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.